आणला पंखा नीट करून मित्रांनो. आता आपल्याला करायची भेळ तयार. रानातून आणलंय काय काय बघा. कांद, भेळासाठी कांदा लागतात. अजून काय आणलंय? हरभरा आणलाय. हरभरा लय आवडतो आपल्याला. ओके, हरभरा आणि मकाची कणस. ओके, चला तर मग आता तयार करू भेळ. काय लागतं अजून? मसाला लागतोय. त्यात मसाला कुठे बघावा लागेल. ह्यात काय हे मसाल्याचं बरोबर. आपल्याला भेळ का करायची? कारण कालवण संपलेलं आहे आणि आपल्याला भेळ करायची गरज पडलेली आहे. या काड्या माचीसच्या, या माचीसच्या काड्या घालून घालून बटणं काही चालत नव्हती, त्यात घालून घालून चालू करत होतो पंखा. आज नीट करून आणला, एवढा जीवाचा त्रास वाचला. म्हणजे कॅपॅसिटर पण गेला होता, कॅपॅसिटर पण टाकला. 80 रुपये खर्च आला. आता काय काय लागतंय? सगळं आहे. आता फक्त पळपूट लागतंय, पळपूट कापायला. पळपूट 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 बसलाय. दोन शो पाहिजे. ओके, तर हे पळपूट आणला. सगळं काय आहे हे कापायचं. कांदा, टमाटर आहे का ना? कोथिंबीर बघावं लागेल, कोथिंबीर आहे का? कोथिंबीर याच्यामध्ये असू शकते का? आपल्याला एक ही पण कापायचं, कलिंगड. ही भाजी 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 भाजी, कलिंगड.
ओके, कोथिंबीर पण आहे वाटतं. अरे वा, माझं तर कामच झालं. कोथिंबीर पण आहे मस्तपैकी. एवढी बास झाली, कामच झालं. कोथिंबीर आहे ती चांगली झालं. आता भेळ एक नंबर होईल. मित्रांनो, पंखा चालू, काम चालू. पसारा पडलाय असाच बघा. पसारा नीट ठेवावा लागेल मला. शर्ट शर्ट लावावं लागेल नीट नीट मस्तपैकी असं. या दोन पिशव्या, त्या दोन पिशव्या जागच्या जागाला ठेवावं लागत्या. तिथं तिथं अडकू का तात्पुरत्या? इथंच अडकवतो. ओके, अडकावले. आता हां, तर आपल्याला अजून काय लागतंय? हे अगोदर नीट ठेवू. बसून आपल्याला कापायचा कांदा आता. ओके, ओकेच, ओके पैकीच झालं पाहिजे काम. शर्टन हे असंच पडल्यात. काय करायचं, रानात जावं लागलं त्यामुळं जरा तसंच राहिलं. पसारा पसारा उरकावं लागेल, नीट करावं लागेल. म्हणजे कसं टापटिपपणा दिसला तरी तर मग जरा मीच काढलं होतं हे सगळं. मग मला ठेवणं भागच आहे, आहे का नाही? चला, आदिदास, सो आदिदास, आदिदासला ठेवतो इथं मस्तपैकी. ह्या टोप्या सरबरी टोप्याच टोप्या, टोपी विक्या, टोपी विक्याची गोष्ट. ती टोप्या आहेत मरणाच्या टोप्या. ही एक, ही एक, ही एक, ही एक, ही एक, ही एक, सात आठ आहेत जास्त तुषाला. चला, आता एक शर्ट राहिला. एवढा शर्ट ठेवला की झालं काम.
चला ठेवला. Okay okay. चला आता भेळ कॉन्सन्ट्रेट करू. चला कापाई घेऊ. चला तुम्हाला भेळ दाखवतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त बघा. कसा वाटला व्हिडिओ सांगा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका आपल्या चॅनल Ramdas Balasaheb Landge official. Subscribe करा आणि जास्तीत जास्त बघा. खेड्याकडचं जीवन, ग्रामीण जीवन. ओके.